बॉलिवूडच्या झगमगी दुनियेत एक मोठी खळबळ उडाली आहे. सुपरस्टार hrithik roshan आणि त्याचे वडील दिग्गज दिग्दर्शक राकेश रोशन यांनी मुंबईच्या अंधेरीत त्यांच्या तीन आलिशान मालमत्ता तब्बल सहा कोटी पंच्याहत्तर लाखांना विकल्या आहेत. मात्र या मोठ्या आर्थिक व्यवहारामागचं कारण काय? हा केवळ रिअल इस्टेटचा व्यवहार आहे की यामागे आणखी काही मोठं कारण दडलंय? चला जाणून घेऊया यामागची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. मुंबईच्या अंधेरी पश्चिममधील रोशन कुटुंबियांच्या तीन मालमत्ता जवळपास दोन हजार चौरस फुटांच्या आहेत. यापैकी दोन मालमत्ता राकेश रोशन यांच्या नावावर होत्या, तर एक मालमत्ता ही ऋतिक रोशनच्या नावावर. पहिला व्यवहार झाला आहे तो विजेस निवास सी एच एस लिमिटेडमधील एक हजार पंचवीस स्क्वेअर फुटांच्या फ्लॅटचा. ही प्रॉपर्टी राकेश रोशन यांनी सोनाली अजमेरा यांना तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांना विकली. यासाठी अठरा लाख पंच्याहत्तर हजाराचं मुद्रांक शुल्क आणि तीस हजार रुपये नोंदणी शुल्क भरलं. कोट्यवधींचा हा व्यवहार पंचवीस मे रोजी करण्यात आला आहे. दुसरी प्रॉपर्टी आहे रहेजा क्लासिकमधील. हा सहाशे पंचवीस चौरस फुटांचा फ्लॅट आहे. हा फ्लॅट राकेश रोशन यांनी जीवन भवनानी, शिल्पा वाधवानी आणि गौरव वाधवानी या तिघांना दोन कोटी वीस लाखांना विकलाय. हा व्यवहार सतरा मे रोजी झालाय. यासाठी तेरा लाख वीस हजारांचं मुद्रांक शुल्क आणि तीस हजार नोंदणी शुल्क भरलंय. तिसरा फ्लॅट ऋतिक रोशनच्या नावावर होता. हा फ्लॅट दोनशे चाळीस चौरस फुटांचा होता. तो ऐंशी लाखांना विकला गेलाय. या कोट्यवधी व्यवहारांमुळे बॉलिवूड आणि रिअल इस्टेट विश्वात तर्कवितर्कांना उधाण आलंय. रोशन कुटुंब नव्या चित्रपट निर्मितीसाठी विशेषतः क्रुश चार साठी भांडवल उभं करत असल्याचं तर्क आहे. क्रुश चार हा राकेश आणि ऋतिक यांचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, ज्यासाठी विदेशी तंत्रज्ञ आणि स्टंट कोरिओग्राफर्सची मदत घेतली जाते. दुसरीकडे मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटमधील सध्याची तेजी पाहता रोशन कुटुंबियांनी मालमत्तांना चांगला भाव मिळत असल्यानं त्या विकल्या असाव्यात असाही तर्क लढवला जातोय. तरीही यामागे आणखी काही आहे का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दोन हजारमध्ये राकेश रोशन यांच्यावर अंडरवर्ल्डने हल्ला केला होता, ज्यामागे ऋतिकला त्यांच्या चित्रपटात कास्ट करण्याचा दबाव होता. अशा घटनांमुळे रोशन कुटुंब नेहमीच सावध राहिले. ऋतिक आणि राकेश रोशन यांनी मुंबईतील सहा कोटी पंच्याहत्तर लाखांच्या मालमत्ता विक्रीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. मालमत्ता विकणं हा केवळ आर्थिक व्यवहार आहे की यामागे बॉलिवूडच्या या सुपरस्टार कुटुंबाची मोठी रणनीती आहे? क्रुश चार सारख्या मेगा प्रोजेक्टसाठी भांडवल, रिअल इस्टेटमधील संधी की आणखी काही गूढ कारण आहे? रोशन फॅमिलीच्या या निर्णयामागचं रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आणखी थोडी वाट पाहावी लागेल. तोपर्यंत हा विषय बॉलिवूडच्या गल्लीपासून सोशल मीडियापर्यंत चर्चेचा केंद्रबिंदू राहील एवढं मात्र निश्चित. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.